देवभूमी उत्तराखंडमधील पवित्र kedarnath आज सकाळी पुन्हा एकदा भक्तांसाठी उघडले. सकाळी सात वाजता मंत्रोच्चारांच्या गजरात, बम बम भोलेच्या जयघोषात मंदिराचं कपाट विधीपूर्ण उघडण्यात आले. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांच्या उपस्थितीत हा भव्य सोहळा संपन्न झाला. याआधी गुरुवारी पंचमुखी पालखी बाबा केदारांच्या मूळ स्थानी दाखल झाली आणि आज पंधरा हजाराहून अधिक भाविकांनी बाबा केदारांचं पहिलं दर्शन घेतलं. काय परिस्थिती होती देवभूमीतील, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी नेहा घाडगे, Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. मंदिर फुलांनी सजलं. एकशे आठ क्विंटल फुलांनी केलेली सजावट संपूर्ण परिसरात एक अद्वितीय भक्तिरस पसरवते. सगळीकडे फक्त हर हर महादेव आणि ओम नमः शिवायचा नाद घुमतोय. यात्रेचं व्यवस्थापन यंदा अधिक कडक आणि शिस्तबद्ध केले. दर्शनासाठी टोकन प्रणाली लागू केली. सुरक्षा वाढवण्यासाठी एटीएस आणि पॅरामिलिटरी तैनात आहे. पीएस सिस्टीम आणि डिजिटल स्टॉल्सची सोय करण्यात आली आहे. तसेच भाविकांसाठी एक सूचना देखील आहे. kedarnath mandir परिसरात तीस मीटरच्या आत मोबाईल वापरण्यास बंदी केली आहे. फोटो काढताना आढळल्यास पाच हजारचा दंड आणि मोबाईल जप्त केला जाईल. दरवर्षी हिमवृष्टीमध्ये बंद होणारं हे पवित्र स्थान आता उन्हाळ्यात पुन्हा एकदा उघडलं गेले आणि त्यामुळे लाखो भाविकांच्या श्रद्धेला नवा उजाळा मिळाला. हर हर महादेवच्या जयघोषात बाबा केदारांच्या भव्य यात्रेला जोशात सुरुवात झाली. बाबा केदारांची कृपा सर्वांवर अशीच राहो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि Prahaar Newsline चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.